usmanabad जिल्ह्यातल्या उमरगा शहरामध्ये जुळ्या बहीण भावंडांचा जन्म झाला. यातल्या 13 दिवसांच्या भावाला जन्मतःच अनेक गुंतागुंती निर्माण झाल्यात, त्याही हृदयाच्या. 13 दिवसांच्या या इवल्याशा बाळावर डॉक्टरांनी यशस्वी उपचार करून त्याच्या जगण्याचा मार्ग प्रशस्त केलाय. आपण बघूया काय आणि कशी आहे ही गुंतागुंत. उमरगा तालुक्यातलं हे आहे नंदिनी आणि दिगंबर जमादार दाम्पत्य. या दाम्पत्याला पुत्रप्राप्ती झाली तीही जुळी. थोरला मुलगा आणि 4 मिनिटांनी धाकटी मुलगी. यातल्या मुलावर नियतीनं खूपच अन्याय केला. त्याचा रडण्याचा आवाज अगदीच कमी, तर हात पाय आणि बोटही निळसर पडलेली. बाळाची तपासणी झाली आणि गुंतागुंत समोर आली.
त्या बाळाच्या जन्मानंतर एक गोष्ट आढळून आली की त्याला ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे त्याचे हाताचे आणि पायाची बोटे निळसर पडलेली होती आणि त्याचं जन्मल्यानंतर जेवढा व्यवस्थित म्हणजे क्राय पाहिजे, रडण्याचा आवाज पाहिजे तेवढा व्यवस्थित नव्हता. त्याच्यावरून ही गोष्ट जाणवून आली की याला जन्मतः काहीतरी व्यंग असू शकतं.
doctor मुगळेंनी या बाळाला पुढच्या उपचारासाठी नवजात शिशुतज्ञ doctor स्वामींकडे हस्तांतरित केलं. तिथं अथक परिश्रम घेत नवनवीन उपचारांची पद्धती शोधत, प्रसंगी इंटरनेटची मदत घेत doctor स्वामींनी बाळाच्या उपचाराला सुरुवात केली. उपलब्ध साधनसामग्रीचा आणि कोणत्याही हृदयरोग तज्ज्ञाची मदत न घेता उमरग्यासारख्या ग्रामीण भागात हे गुंतागुंतीचे उपचार झाले.
ह्या बाळामध्ये जे आहे ते लिव्हर जे आहे ते नॉर्मलच म्हणजे उजव्या बाजूलाच राहिलं आणि हृदय सुद्धा उजव्या बाजूलाच असं. तर असं हे आल्यानंतर ती जी कंडिशन आहे त्याला आम्ही एक त्याचा भरपूर आम्ही अभ्यास केला, हे केला. त्याच्यानंतर त्याची सोनोग्राफी पण केली आम्ही. सोनोग्राफी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्याला एक किडनी पण ॲबसेंट आहे जन्मताच. युज्वली आपल्याला 2 किडनी असतात, पण ह्या बाळामध्ये एक किडनी पण ॲबसेंट नाही. त्याचं सगळं जे आहे ते एका किडनीवरच चालू आहे.
सायटस सॉलिटस हा दुर्मिळातला दुर्मिळ प्रकार या बाळाच्या नशिबी आलाय. जगात केवळ अशी 14 माणसं जिवंत असल्याचा दावा doctor स्वामी यांनी इंटरनेट अभ्यासांती केलाय. आता या बाळाला गरज आहे सगळ्यांच्या शुभेच्छांची. भीमाशंकर वाघमारे, साम मराठी, usmanabad.